आपण पाहत आहात Action Maharashtra News.
माझं मत त्यांना ज्यांना माझ्या गरजांची जाणीव आहे. जी स्लोगन पडला, माझं मत फक्त त्यांना.
आजी माजी आमदारांनी त्यांचा धसका घेतलाय, पण त्यांनी लोकमतला पॅकेज देऊन आमच्या पक्षाच्या उमेदवाराची बदनामी करण्याचं काम करून येथील बहुजनांना फितलवण्याचं काम करतायत की या हुलगेश चलवादी हे मत विभाजनासाठी बसलेले आहेत. पण त्यांना आम्ही सांगू इच्छितो Action Maharashtra.
काय सांगणार आपण, काय झालंय वर्तमानपत्रामध्ये जे आलेले, काय सांगणार?
बहुजन समाज पार्टी या देशातला 3 नंबरचा पक्ष असून बहुजन समाज पार्टी कुणाचंही मतं छाटण्यासाठी किंवा कुणाचं विभाजन करण्यासाठी बसली नसून फुले शाहू आंबेडकरी विचाराचा वारसा जपणारी बहुजन समाज पार्टी मान्यवर कांशीराम साहेब ह्या त्या पावनभूमीमध्ये प्रस्थापित झालेले आहेत. त्याच्यानंतर आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार डॉक्टर हुलगेश चलवादी हे उभे असताना प्रस्थापितांनी त्यांचा धसका घेतला आहे. पठारे असेल, सुनील टिंगरे असेल, या आजी माजी आमदारांनी त्यांचा धसका घेतलाय, पण त्यांनी लोकमतला पॅकेज देऊन आमच्या पक्षाच्या उमेदवाराची बदनामी करण्याचं काम करून येथील बहुजनांना फितलवण्याचं काम करतायत की या हुलगेश चलवादी हे मत विभाजनासाठी बसलेले आहेत. पण त्यांना आम्ही सांगू इच्छितो Action Maharashtra न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून की या ठिकाणी बहुजन समाज पार्टी डॉक्टर हुलगेश चलवादी हे मत विभाजनासाठी नाही, तर तुमच्या छाताडावर बसून 20 तारखेला मतदान घेऊन 23 तारखेला ह्या कोरेगाव पार्कमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरात निळा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कितीही पैसा वाटला तरी येथील जनता बहुजनांनी ठरवलंय तुमचे पैसे घ्यायचे, तुमचं मटण बिर्याणी खायची, पण हत्तीच्या चित्रासमोरचं बटन दाबायचंय आणि हुलगेश चलवादी यांना प्रचंड मताने निवडून द्यायचंय. येथील बहुजनांना कळलेली आहे तुमच्या थेऱ्या. कोण 307 कोटी दाखवतोय तो कोण तो 84 कोटी मालमत्ता दाखवतोय, पण ही त्यांच्या खिशातले पैसा नसून हा जनतेचा पैसा आहे. तो वरबडण्यासाठी जनता ही पुढे आलेली आहे. पण जनता ही त्यांना खऱ्या अर्थानं 20 तारखेला जागा दाखवल. लोकमतला पुन्हा एकदा आम्ही ठणकावतोय आणि सर्व प्रिंट मीडियाला आम्ही Action Maharashtra न्यूजच्या माध्यमातून ठणकावतोय की बहुजन समाज पार्टीच्या बाबतीत इथून पुढं असे बेताल वक्तव्य, चुकीच्या बातम्या छापण्याचा प्रयत्न केला तर आपल्या प्रेसला इथून पुढं टाळं मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही किंवा आपलं प्रेस फोडण्यात येईल असं या ठिकाणी Action Maharashtra न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने इशारा देत आहोत. 20 तारखेपर्यंत आमच्या 18 तारखेपर्यंत आमच्या सर्व बातम्या व्यवस्थित लागाव्यात. भन सुश्री माहिती यांची ह्या ठिकाणी 17ला सभा झाल्यानंतर अजून या प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकली जाईल. आज 12 तारखेला फक्त आमच्या इथं 12 कमांडो झाल्यानंतर आज वातावरण ढवळून निघालंय.
आत्तापर्यंत सांगितलं जातंय की हा एवढ्या मतांनी पुढं, त्या तेवढ्या मतांनी पुढं. अरे तुमची काय मक्तेदारी चालली का इथं? फक्त तुम्हीच फक्त पाटील की पाटील की. बहुजनांनी या ठिकाणी सरकार, बहुजनांनी या ठिकाणी सत्तेत यायचंय का नाही? बहुजन या ठिकाणी सत्तेत येऊन तुम्हाला जागा दाखवल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.